एक किलो कैरी पिवळी दिसती पण पिकलेली वगैरे नव्हती, कडकच होती.
मिक्सर पाहिजे ना तुला? काय हा माझ्यामध्ये अशी काही स्टॉल लावलाय, लकी ड्रॉचा तिसरं बक्षीस मिक्सर ग्राइंडर.
मग मुद्दामच घेतली ही कैरी. ह्याचं गुळ आंबा करणार आहे आज. आणि ही एक किलो कैरी, ही अर्धा किलो गुळ आहे आणि हे अजून जास्त घरात आहे, तो पण मी घालणार आहे मोजून.
लागला नाही तुम्ही वाटायला लागली.
आणि इथं तूप घेतलं आहे
नंबर बघ त्याचा, दोन हजार आठशे नऊ.
आणि लवंग चार पाच लवंग घेतल्यात.
बघ, लकी नंबर आहे तो. माझं मन सांगते पार्वती, आज हा मिक्सर ग्राइंडर आपल्यालाच लागणार.
ही कैरी
नमस्कार काय मला काय राम्या
अशी कैरी थोडीशी जरा आंबट नसते ना, मग म्हणलं ह्या वेळेला ह्या कैरीचं क आपण बघू करून.
सांभाळून ठेवते आणि तू मिक्सर घरी घेऊन जा. चल येतो मी.
चमचाभर तूप टाकले.
साड्या बघू.
आणि लवंग
आपण आज खर्च केलं ना, येथीलच आहे की आपण
गणेश गणेश चव्हाण, नाव चव्हाण, काम महान.
बघा, साधारण
बरोबर थांब, यांचं टॅलेंट तुम्हाला
मोठ्या दोन वाट्या किस आहे हा.
बॅकग्राऊंड डान्सरला एवढा मेकअप थापायची गरज नाही.
<laughs> आता तुम्ही मला माझं काम शिकवणार? अपेक्षा इतक्या मोठ्या आहेत, पण कधी वस्तुस्थितीकडे लक्ष दिलंय? म्हणजे म्हणजे तुमच्या सुनील शेट्टी सारख्या दिसणाऱ्या डान्सर्सना शिल्पा शेट्टी सारखं बनवावं लागतं रोज. मला तिकडे हॉलिवूडकडे बघा जरा, सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला तरुण बनवतात, तरुणाला म्हातारा, स्त्रीला पुरुष, पुरुषाला स्त्री, हुबेहूब. Special effect, prosthetic, my God. आणि आपल्याकडे प्रॉस्थेटिक सोडा हो, साधा एस्थेटिकचा सेन्स सुद्धा नाही कोणाला. मला एक चान्स मिळाला ना की.
एक किलो कैरीला तीन पावशेर गूळ घेतला मी.
आता गूळ चांगला सगळा वितळायला आहे. आता याला मीडियम गॅसवर शिजून घ्यायचं. कैरी जास्त आंबट असली ना, साखर पण गूळ पण म्हणा म्हणजे जास्त लागतो. एक किलो कैरीला दोन किलो साखर, दोन किलो गूळ, दीड किलो असं. त्यामुळे मी कमी कमी आंबट ते कैरी घेतली. आता आंब्याचं तर संपलेलंच आहे. आता राहिलेले जे ते लांबे असतात की नाही, काय म्हणतात त्याला, पायरी.
बोले बोले पीयूष भाई.
सॉरी, ये नटू काका को मैं क्या करूं, हमेशा आधी बात ही सुनते हैं.
हाँ, अरे लेकिन पीयूष भाई, आपको भी सोचना चाहिए ना भाई, एक इलेक्ट्रॉनिक की दुकान वाला पांच हजार पिचकारी का ऑर्डर क्यों देगा?
चार वाजता मी करायला घेतलेलं आहे. बघू ह्याला किती टाईम लागतो.
अरे वो क्या है ना, आजकल मंदी चल रही है, तो मेरे दो पहचान वालों ने इलेक्ट्रॉनिक्स की दुकान बंद करके मिठाई की दुकान खोली है. मुझे लगा आपने भी इलेक्ट्रॉनिक्स की दुकान बंद करके पिचकारी की दुकान खोल दी है.
मेरा ठीक है, तेरा पहचानना जरूरी है, तू पहचान पाएगा क्या नहीं?
हाँ सेठ जी, मैं तो पहचान ही लूंगा ना.
माझा गूळ काळपटच होता, ओरिजिनल गूळ आहे. रंग म्हणजे पिवळा पिवळा नव्हता, असा रंग वगैरे टाकलेला.
कैसा शर्मा रहा है छोकरा.
आम्ही असाच गूळ वापरतो. इथे एवढे वेलदोडे घेतलेले आहेत मी, साधारण सात आठ वेलदोडे ते पण त्यात टाकणार.
ये लीजिए सेठ जी, आपके और बापूजी के लिए त्रिफला, छुंदा और अलबेला मरचा. नटू काका, बाहर भी मैंने ऐसा फ्री गिफ्ट का पोस्टर लगा दिया है. वेरी गुड बागा बॉय. अच्छा हुआ नटू काका, ये पांच हजार
हमने दो मोबाइल बेच भी दिए.
हाँ सेठ जी, सुबह सुबह एकदम मस्त.
अरे भाई साहब, ये मोबाइल के साथ में आपने जो पिचकारी दी है वो चल नहीं रही है.
हम्म, देखो देखो जरा क्या हुआ. बागा तू देख जरा. लाइए. सॉरी सॉरी सेठ जी, सॉरी.
वो सीधा जवाब देंगे नहीं. चलो जो भी है, शाम को मीटिंग में तो पता चल ही जाएगा. तो भले मुझे बहुत लेट लेट का ताना मारता है ना, तो आज तो जानबूझ के लेट जाके ऐसा मजा चखाऊंगा कि आने वाली कई मीटिंगों तक वो मुझे याद रखेगा.
आपला गुळ आंबा झाला आहे. अजून एक दोन मिनटं मी ठेवणार आहे. एक तरी पाकसारखं
Do you have sensitive teeth and gum problems?
एवढंच करायचं, जास्त कडक नाही करायचा.
Usually, these two issues go hand in hand. New Sensodyne Sensitivity and Gum.
कोई फोन करके पूछता हूँ, लेकिन छोड़ो, वो सीधा जवाब देंगे नहीं। चलो जो भी है, शाम को मीटिंग में तो पता चल ही जाएगा। भले मुझे बहुत लेट लेट का ताना मारता है, आपका जानबूझ के लेट जाके ऐसा मजा चखाऊंगा कि आने वाली कई मीटिंगों तक तो मुझे याद रखेगा।
कलर पण मस्त आला आहे, छान एकदम सुंदर कलर आलेला आहे. आता मी गॅस बंद करते.
चलिए चलिए, बैठ जाइए, मीटिंग शुरू करते हैं।
हे थंड झालं घट्ट होतच आहे, व्यवस्थित झालेला आहे आपला गुळांबा.
ये गोळ्या गुलाब कुमार,
हां.
अरे ऐसे कोई मजाक करता है क्या? डर गए ना सभी लोग। भिड़े अंकल, होली की मीटिंग।